अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नृसिंहवाडी 4 फेब्रुवारीपासून कृष्णावेणी उत्सव उपक्रम आयोजित. श्री दत्तक्षेत्र नृसिंहवाडी येथे मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारीपासून श्रीकृष्ण विनी मातेच्या उत्साहात प्रारंभ होत असून यानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवारी दिनांक 4 फेब्रुवारी ते गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी अखेर 10 दिवस हा उत्सव साजरा केला जाणार असल्याची माहिती मंडळमार्फत एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली. साधारणतः 120 वर्षापूर्वी वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी या उत्सवास सुरुवात केली. कृष्णा नदी ही जीवनदायिनी आहे, तिचे आपण काहीतरी देणं लागतो या भावनेनं त्यावेळी या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. दरवर्षी रथसप्तमीपासून माघ कृष्ण प्रतिपदा असा उत्सव साजरा करण्याची परंपरा दत्तदेव संस्थानच्या सहकार्याच्या कृष्णाविधी मंडळमार्फत आजही जपली आहे. या उत्सवानिमित्त दत्त मंदिर उत्तर घाटावर नव्याने दगडी कृष्णा वेणी मंदिर बांधण्यात आलं असून या मंदिरासमोर घाटावर भव्य मंडप उभारण्याचं काम गतीनं सुरू आहे. येथे सर्व कार्यक्रम होणार आहेत. भाविकांनी दत्त दर्शनाबरोबर कृष्णा वेणी दर्शन व विविध कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळामार्फत करण्यात आलं आहे. दरम्यान या कृष्णवेणी उत्सवानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 4 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी अखेर राघवेंद्र देशपांडे यांचं सुश्राव्य कीर्तन, याशिवाय 4 फेब्रुवारी रोजी शिल्पा परब गोवा गायन, दिनांक 5 फेब्रुवारी प्रवीण कारदगी बेंगलोर यांचं गायन, 6 फेब्रुवारी रोजी विद्याताई ओक नाशिक यांचं गायन, तर 7 फेब्रुवारी रोजी मंदार गाडगीळ पुणे यांचं गायन, दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता विष्णू याग, रात्री संदीप रांडे पुणे गायन, 9 वाजता प्राजक्ता काकतीकर पुणे, तर 10 फेब्रुवारी रोजी रविचारी मुंबई सत्तार वादन, मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी अवैध शैनक अभिषेके पुणे, 12 फेब्रुवारी रोजी 8 वाजता श्रीमद सद्गुरू शंकराचार्य करवीरपीठ यांचे आशीर्वादाचन, रात्री 9 वाजता पद्मश्री शुभाजी गुदगल, दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता नरेंद्र चक्रवर्ती मुंबई यांचं गायन, तर रात्री 9:30 वाजता होणाऱ्या हरिभजन शरद बुवा घाण नृसिंहवाडी यांचं भजनपठण होणार आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.